विषय परिसर अभ्यास एक, घटक दिशा व नकाशा. प्रश्न एक, पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण यांना काय म्हणतात? पर्याय ए मावळती दिशा, बी उगवती दिशा, सी मुख्य दिशा, डी उपदिशा. उत्तर पर्याय सी मुख्य दिशा. प्रश्न दोन, दक्षिण दिशेच्या समोरील दिशा कोणती? पर्याय ए पश्चिम, बी उत्तर, सी ईशान्य, डी पूर्व. उत्तर पर्याय बी उत्तर. प्रश्न तीन, पुढीलपैकी गटात न बसणारा पर्याय ओळखा. पर्याय ए आग्नेय, बी वायव्य, सी नैऋत्य, डी दक्षिण. उत्तर पर्याय डी दक्षिण. प्रश्न चार, पुढीलपैकी उपदिशांची नावे असलेला अचूक पर्याय कोणता? पर्याय ए पूर्व, आग्नेय, दक्षिण, नैऋत्य. बी उत्तर, ईशान्य, पूर्व, आग्नेय. सी आग्नेय, नैऋत्य, वायव्य, ईशान्य. डी नैऋत्य, पश्चिम, वायव्य, उत्तर. उत्तर पर्याय सी आग्नेय, नैऋत्य, वायव्य, ईशान्य. प्रश्न पाच, उत्तर आणि पश्चिम यामध्ये कोणती उपदिशा येते? पर्याय ए आग्नेय, बी नैऋत्य, सी वायव्य, डी ईशान्य. उत्तर पर्याय सी वायव्य. प्रश्न सहा, पूर्व आणि दक्षिण यामध्ये कोणती उपदिशा येते? पर्याय ए आग्नेय, बी नैऋत्य, सी वायव्य, डी ईशान्य. उत्तर पर्याय ए आग्नेय. प्रश्न सात, नैऋत्य दिशा कोणत्या दोन मुख्य दिशांच्या मध्ये येते? पर्याय ए पश्चिम व उत्तर, बी पश्चिम व दक्षिण, सी उत्तर व पूर्व, डी पूर्व व दक्षिण.
उत्तर पर्याय बी पश्चिम व दक्षिण. प्रश्न आठ, ईशान्य दिशा कोणत्या दोन मुख्य दिशांच्या मध्ये येते? पर्याय ए उत्तर आणि पूर्व, बी पूर्व आणि दक्षिण, सी दक्षिण आणि पश्चिम, डी पश्चिम आणि उत्तर. उत्तर पर्याय ए उत्तर आणि पूर्व. प्रश्न नऊ, नकाशा नेहमी स्थानिक दिशांनुसार जमिनीवर का ठेवावा? पर्याय ए जमिनीवर ठेवल्यावर नीट वाचन करता येते. बी जमिनीवर ठेवावा असा त्याचा नियम आहे. सी कारण दिशा नेहमी जमिनीला समांतर असतात. डी यापैकी नाही. उत्तर पर्याय सी कारण दिशा नेहमी जमिनीला समांतर असतात. प्रश्न दहा, दिशा व उपदिशा ठरवताना माणसाने पुढीलपैकी निसर्गाची कोणती मदत घेतली आहे? पर्याय ए परिसरातील झाडांचे वाढणे, बी सूर्य उगवणे मावळणे, सी समुद्राच्या लाटा, डी सर्व पर्याय बरोबर. उत्तर पर्याय बी सूर्य उगवणे मावळणे. प्रश्न अकरा, नकाशात प्रमाण कशासाठी देतात? याचे उत्तर आहे जमिनीवरील दोन ठिकाणांमधील अंतर हे नकाशातील कागदाच्या आकारात मावणे शक्य नसते. त्यामुळे हे अंतर नकाशात किती प्रमाणात कमी करावे हे ठरवले जाते. म्हणजेच नकाशातील ठिकाणांमधील अंतर हे प्रमाणबद्ध असते. यासाठी काही प्रमाण ठरवले जाते. प्रश्न बारा, शाळा, डोंगर, गवत, घर यापैकी निसर्गनिर्मित असलेल्या गोष्टी कोणत्या? पर्याय ए डोंगर व गवत, बी डोंगर व शाळा, सी गवत व घर, डी शाळा व घर. उत्तर आहे पर्याय ए डोंगर व गवत. प्रश्न तेरा, नदी, विहीर, झाड, पुतळा यापैकी मानवनिर्मित गोष्टी कोणत्या? पर्याय ए नदी व पुतळा, बी नदी व विहीर, सी विहीर व पुतळा, डी नदी व झाड.
उत्तर पर्याय सी विहीर व पुतळा. प्रश्न चौदा, नकाशा तयार करण्यासाठी त्यामध्ये दिशा, सूची यासोबतच पुढील कोणते घटक आवश्यक असतात? पर्याय ए शीर्षक, बी प्रमाण, सी शीर्षक व प्रमाण, डी यापैकी नाही. उत्तर पर्याय सी शीर्षक व प्रमाण. प्रश्न पंधरा, कोणते घटक नकाशात दाखवले जात नाहीत? पर्याय ए एका ठिकाणी स्थिर राहणारे घटक, बी एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी हलणारे घटक, सी वरीलपैकी दोन्ही पर्याय बरोबर, डी यापैकी नाही. उत्तर पर्याय बी एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी हलणारे घटक.
अशाच नवीन व्हिडिओंसाठी लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.